नकली पाणी ना त्यात.
हो, गंगाळ पाणी.
गंगाळ म्हणतात का ह्याला?
हो, गंगाळ म्हणतात.
गंगाळ.
देवाला आंघोळ घालायचं गंगाळ.
होय का? तर घरची आरती ही झाली आणि आम्ही आलो होतो हळदी कुंकाला. चार पाच घरी गेलो होतो आणि व्हिडिओ काय घेतला नाही, कारण भरपूर गर्दी होती सगळ्यांच्या घरी. सगळेजण घ्या घ्या म्हणत होतं. पण दुर्गा मा माझ्या संग आहे, त्याच्यामुळं व्हिडिओज घेता येत नाही. पदराला धरतीने ओढते, चल म्हणते. पिहू पण ताईंजवळ आहे बघा, आत्या घरीच आहेत. आणि आता आम्ही आलो इथं वरती बघा, एकदम वरच्या मजल्या, तिसऱ्या मजल्या, राजश्री ताईंच्या घरी बघा. तर त्यांना लय व्हिडिओ आवडतात, म्हणल्यात व्हिडिओ घ्या. तर बघा इथं आम्ही आलोय त्यांच्या महालक्ष्मी पाहण्यासाठी आणि म्हणलं पाया पण पडावं. तर ह्या ताईंच्या बघा महालक्ष्मी किती भारी बसवल्यात एकदम. छत पण किती छान दिलाय. आहे तर छत आहे काय ताई? आहे तर छत आहे, किती भारी सुंदर वाटतंय. आणि महालक्ष्मी पण बघा किती भारी सजवलंय त्यांना, गळ्यातलं साड्या, आणखी त्यांची बाळं एकदम भारी ठेवलंय त्यांचं फराळीचं सगळं ठेवलंय बघा, एकदम मस्त दिसतंय. मला तर खूप आवडल्या. रांगोळी पण काढली पुढं. आणि इकडं आहे गणपती. जसं आपल्या घरात बसवलाय तसंच ह्यांनी पण मोठा गणपती बसवलाय, छान दिसतंय बघा इकडं. हो, हा जायचंय घरी. हा चला. ह्या ताईंच्या बघा महालक्ष्म्यात ह्या. आणि ह्या कोण तुमच्या जाऊ का छोट्या का? आणि त्या मुलगी. मी ह्यांना नव्हतं बघितलं ह्या दोघींना. तुमच्या संग इथं नसतात का? होय का? भारी बसवल्यात महालक्ष्मी. कधी यायचं होता हळदी कुंकाला? आरतीला बोलवलं होतं मी.
झाली का आरती?
घेतली की, घेतली त्या दिदीने घेतले. या आता खाली. तर जयश्री ताईंच्या घरनं आम्ही आलो इथं. मग अशी चालतो पण व्हिडिओ काय घेतला नाही. मला वाटलं ह्यांनी घेत्यात म्हणून ह्यांची वाट बघत होतो, म्हणून दुसरीकडे हळदी कुंकाला गेलो होतो. तर इथं पण बघा देवाच्या पाया पडलो, महालक्ष्मी पण बघितल्या, म्हणलं तुम्हाला दाखवा म्हणून फिरशे वापस इथं आले मी इकडं बघा. आणि ह्यांनी मला चिडवत्यात, हसत्यात म्हणून माझं विसरून जातंय बोलायचं. मुद्दाम हसतात इकडं.
तुला की बिल्डिंग हँडल कर म्हणून सांगितले समजे बिल्डिंगचं तू बघायचं.
ह्यांना व्हिडिओ घ्यायला लावला आणि ढकललंय माझ्यावरती, का तर मला बोलायला येत नाही म्हणून विसरून जातो मी.
दाखव ही.
तर इथं बघा ताईंनी बघा कसा मस्त छत दिलाय एकदम भारी. आणि महालक्ष्म्यांची बघा साड्या पण एकदम भारी बसवल्यात बघा, त्यांना सजवलंय पण एकदम छान. आणि त्यांची बाळ पण आम्ही मगाशीच बघून गेलो पण व्हिडिओच घेतला ना आता. एकदम भारी दिसतंय. आणि सगळ्या पदार्थ ठेवल्यात त्याच्यामध्ये पण लाइटिंग ही लावली आणि असं खेळणं हे सगळं ठेवलंय.
ती देवी दाखव.
किती शेजारी ठेवलंय सगळं. हे बघा असं.
मी खोटं बोलत नाही व्हिडिओ मध्ये.
तर इकडं बघा, ह्या ताई आता प्रसाद वाटतात. हे सत्यनारायणाची पूजा पण ह्यांनी आज मांडली. मांडली ना ताई? सत्यनारायणाचीच ना? सोमवार तेच म्हणतात का? आणि ह्या ताई पण.
उगाच दाबायचा प्रयत्न करते.
इकडं आहे ताई. तर गणपती पण एकदम भारी बसवला, डेकोरेशन एकदम छान केलंय बघा ह्यांनी. आणि इथं देवी. ह्याच्या आधी आपल्या घरी पण ताई आलत्या बघा, आरती होती त्या टायमाला आरती म्हणायला.
यांच्या घरी देवी प्रसन्न आहे ना बघा, दोन्हीकडे दोन हीच.
तर आता आम्ही सगळ्यांच्या घरनं हळदी कुंकू लावून आलो आणि आता जायचंय आम्हाला पुढच्या आरतीला, गणपतीच्या आरतीला. पुढं तुम्हाला माहिती आहे गणपती आहे तिथं आरतीला. तर सगळे जेवण करायला बसल्या, त्या आरतीला आणखी टाइम आहे. इथं बसल्या तर भाऊ, इकडं आपली राधू भाऊपाशी बसली, आल्यापासून भाऊपाशी. इकडं सागर, सागरचं पाय दुखतंय. इथं ह्यांनी आहे तर आणि इकडं आई. आ? काय? हात धु, तुला म्हणलं होतं जेव, तू खेळायच्या नादी लागला, जा. आणि आत्यांनी इकडं दोन चार भाकरी पण केल्या, भाऊजींना ह्यांना लागतात. मी म्हणलं होतं आल्यावर करते, कारण ते बायकासारखंच बोलायला लागल्या होत्या. म्हणून आत्या म्हणलं तू जा, मी करते भाकरी.
विसरले तुम्ही मला. नाही, नाही, तुम्हाला मी त्या साईडला बसले ना, त्याच्यामुळे म्हणलं. ते प्रसाद मी मध्ये होतं पहिला.
हर्षी या. धर, धर प्रसाद इकडे.
खा, प्रसादाला नाही म्हणायचं नाही, खा.
तर मग बघा, बायका हळदी कुंकाला येत होत्या, पण व्हिडिओ काय घेतला नाही. मग दुर्गा किरकिर करत होते, खूप गर्दी होती आपल्या इथं, सगळी जागा आटते. त्याच्यामुळं म्हणलं आता थोडासा घ्या, म्हणून म्हणलं शंभूला व्हिडिओ घ्या थोडा. दुर्गा, ह्या ताईंनी रांगोळी काढली नाही म्हणून तू फुलं चिटकवलेली काढायला लागले, आहे का नाही?
बरं, रांगोळी
जोर देव देव काढते आणखीन. हाय दुर्गा, लय भारी करते.
साडी नाही. काढलीच नाही, सगळं फुलांचं डेकोरेशन केलं.
तर आता बघा, आम्ही आलो इथं ह्या ताईंच्या घरी. आमचं पाहुणच आहेत बघा ह्या ताईंच्या घरी इथं. तर ह्यांनी एकदम भारी महालक्ष्मी बसवल्या. ताई पण आल्यात बघा इकडं. इथं आहे आपला गणपती बाप्पा आणि इथं फराळीचं पण ठेवलंय, सगळं ठेवलंय बघा. एकदम लाईट किती भारी दिसतात. तर इथं नैवेद्य पण ठेवलाय, तर एकदम भारी दिसतंय फुलंही गणपतीला ठेवलेलं. आणि आपल्या गौऱ्या महालक्ष्मी बघा, एकदम भारी साड्या घातल्या तर आणि सजवलंय पण भारी. साडी लय छान दिसते, मला ही साडी लय आवडली ह्यांची. एकसारख्या साड्या पण थोडासा कलर वेगळा आहे. तर अशी एकदम भारी बसवली. त्यांना हार गळ्यातलं, परत आणखी त्यांची ओटी भरलेली, आणखीन काय घरात केलेलं पदार्थ. आणि इथं आपली अशी फळं ठेवल्यात
अशी लाईन दाखवायचं लोक अशी दाखवायची नंतर अशी अशी.
साधं सिंपलच ठेवलंय पण किती भारी वाटतं.
लय भारी ठेवलंय, त्याच्यामुळं भारी वाटतं.
15 वर्षाचे.
है ना?
15 वर्षाचे मुखवटे.
इथं डाळी पॅकिंग करून आधीच ठेवल्यात बघा.
15 वर्षाचे.
किती व्यवस्थित ठेवलं.
आणि इथं पानावरती तर आम्हाला काय माहिती नव्हतं, आम्ही गावाकडल्या पद्धतीने सगळं केलं.
हा, केळीचं पान.
इथं बघा नारळाच्या पानावरती पोळीचा नैवेद्य ठेवतात. तर मी म्हणलं पुढच्या वर्षी आम्ही पण असंच करू, कारण मी पहिल्यांदाच असं ऐकलंय. आणि समय किती छान सजवल्यात, ह्याला फुलांची माळ लावली आणि ही कमळ. विचार की माऊला, विचार की कसं आहे, किती छान दिसतंय.
तुळशीचं पान.
अ ताई ही म्हणते खरंच आहे का? नाही.
नाही, नकली आहे.
नकली पाणी आहे ना त्यात.
हो, गंगाळ पाणी.
गंगाळ म्हणतात का ह्याला?
हो, गंगाळ म्हणतात.
गंगाळ.
देवाला आंघोळ घालायचं.
आहे का?
गंगाळ, हो.
तर आता पुढच्या वर्षी आम्ही पण नारळाच्या पानावरती असं नैवेद्य ठेवणार.
नारळ नाही, ती केळीचं पान.
केळी.
सॉरी सॉरी, केळीचं पान.
आणि केळीचं सांगितलं.
लय जण इथं नाही, ते हातातला मोबाईल पडतो ना.
थोडं निरा खालीवर झाली.
पलीकडला खालीवर झाला.
पण ती गळ्यात खावले ना, त्याच्यामुळे कमी पडलं.
तर आता वाजलं 12:30 आणि इकडं झोपलं तर आत्या, इकडं आई झोपल्या तर. आणि आता लाईट ही सगळ्या बंद केल्यात बघा इकडल्या. इथं फक्त लाईटिंग चालू ठेवली मी. तर रात्रभर देवा विझून द्यायचा नसतो, त्याच्यामुळं म्हणलं झोपायच्या आधी बघावं आहे का वात तेल भरपूर आहे का बघावं म्हणलं होतं, म्हणून आले होते. दुर्गाला झोपवलं. तर आज सगळ्यांची जेवणही लवकर झाली. ताई तिकडल्या घरी गेल्यात झोपायला, जागा पुरत नाही म्हणून. भाऊ ताई स्वीटी येते म्हणलं सकाळ. तर आज सगळे लवकर झोपल्या. तर चला आहे देवा, आणखीन एकदा परत बघते. इकडं आपला गणपती बाप्पा. झोपा झोपा. तर उद्या सकाळ आहे रातची शाळा. आता बघा 12:30 वाजल्यात. मला हे सगळं आवरायचं आहे, सगळं घेतलं गॅस भांडी, कारण उठलं की राधूला डबा द्यावा लागतं. तर मग तिची शाळा लवकर भरते. तर आता सगळे झोपल्यात, लेकरं पण झोपल्यात आणि ह्यांनी पण झोपल्यात. म्हणलं डब्यापुरती तिच्या राधूच्या डब्यापुरती भांडे घासावत आणि एवढा कट्टा स्वच्छ करावा म्हणलं. सकाळी उठलं की राधोडीला माझ्या डबा द्यावा लागतो बघा जेवणाचा, शाळेत जाते त्याच्यामुळं. तर चला मी थोडं नीट करते हे. आणि साडी हे काढली, पण माझी पंचायत झाली. स्वीटीने माझी विणी घातली होती, तिथं आंबाडा आणि त्याला गजरा लावला आहे. ते मला काढता येईना झाले. दोन दोन लबरा लावल्या तर ते मला कसं काढा ते कळना, खाली झोपले की रुततंय. तर बघा 3-4 दिवस झालं मी रोज 2:30 वाजता झोपते. आता पण म्हणलं झोपावं, दुर्गा झोपली, पण काम पण आहे, व्हिडिओ एडिटिंग करायचं, त्याच्यामुळं एडिटिंग करायला मला सकाळ टाईम भेटत नाही. मग मी रोज 4-5 दिवस झालं 2:30 वाजता 1:30 वाजता व्हिडिओ एडिटिंग करते आणि सकाळला मग टायमाला 11 वाजता पडतो. तर मला आता व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे आणि मग झोपायचं आहे मला. तर 1:30 वाजते मला झोपायला, डोळं तर खूप दुखायला लागलं. चला गुड नाईट, बाय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, सकाळच्या पारी उठले, सगळं रोजच्याप्रमाणे काम आवरून घेतलं. आणि तुम्हाला माहिती आहे, आज महालक्ष्मी उठत्यात. आज तिसरा दिवस आहे बघा, म्हणजे 8च दिवस झाला, तसा तिसरा दिवस धरायचा. तर बघा, त्यासाठी आज नैवेद्य मी सकाळच्या पारी केला आहे. ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शेवाळ्याचा भात आज नैवेद्य ठेवावा लागतो बघा. आणि चहा, दुधाची वाट बघून बघून कंटाळा आला, शेवटी मी कोरा चहा केला देवीला बघा इथं गौरायांना. पण दूध काय आणखीन आलं नाही. 8:30 वाजल्या म्हणलं आता इतकं उशिरा तर कसं चहा ठेवायचा. आंघोळ मस्त 7 वाजताच झाली, पण दुधाची वाट बघत होते, म्हणलं जाऊ दे आता तरी ठेवावं. तर इथं भात केलाय बघा मस्त गौरायांसाठी. तर त्यातला दोघीला निमा निमा ठेवायचा आणि बाकीचा लेकरं खात्यान आणि बायकांसाठी प्रसाद म्हणून शेवाळ्याचा भात परत आणखीन दुसरा करायचा. तर चहा पण झालाय, भात पण झालाय. चला आता मी वातुदबत्ती पण केली मागाशीच देवाला बघा. आता फक्त हे ठेवायचं चहा आणि भात. तर आता बघा, मी ठेवलाय गौरायांसाठी चहा आणि ताजं पाणी आणि शेवाळ्याचा भात. ताट नुसतं उचलायचं आत्या म्हणल्या, असं ठेवायचं, त्याच्यामुळे तसं ठेवलं. तर ठेवलं आहे बघा, वात पण लावली. वात तर आपली 24 तास असतेच आहे, रात्रंदिवस तुम्हाला माहिती आहे. उदबत्ती तर मागाशी लावली होती गणपतीला, इकडं वात उदबत्ती केली ती त्या टायमालाच. तर चला मी आता पडदिसनं आवरून घेते. ओमला शाळेत लावायचं आहे, आणखीन मला त्याला उठवायचं आहे. आणि दूध आताशी आलं आहे, तर वरनं दूध तापल्यानंतर चहा टाकते. आज घेत्यात काय म्हणतात त्याला, दोरं दोरं घेतात, त्याच्यामुळे म्हणलं पटापटा उरका. चला आता मी पण थोडासा चहा घेते, कारण की बघा आज उपवास धरावा लागतं ते दोरं घेईपर्यंत. त्याच्यामुळे म्हणलं थोडासा चहा प्यावा आणि पटकन स्वयंपाकाला लागावं. दुर्गा उठली तिकडं, आता थोड्या वेळानं आत्या येत्या. आत्या म्हणल्या मी ते आगाडी काय म्हणतात ना हरळे ते घेऊन येते म्हणलं, ती पण लागतं बघा.